नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत custard badam shake. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे पेय अतिशय आवडतं, त्यामुळे वेळ न दवडता ही रेसिपीला सुरुवात करूयात आणि बनवूयात custard badam shake. सर्वात आधी पातेल्यामध्ये आपण एक लिटर दूध घेऊया. यासाठी तुम्ही दूध कोणतेही वापरू शकता. मी इथे पाकिटातल्या दुधाचा वापर केलेला आहे. दूध जास्त पातळ असेल किंवा घट्ट असेल काही फरक पडत नाही. कोणत्याही दुधापासून आपण custard badam shake बनवू शकतो. आता यातलं थोडंसं दूध जे आहे ते मी कपामध्ये काढून घेत आहे, कारण या कपातल्या दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर मिक्स करून याची पेस्ट बनवणार आहोत. कारण दूध सध्या थंड आहे, त्यामुळे कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स होईल, त्याच्या गुठळ्या नाही पडणार. गरम दुधामध्ये गुठळ्या पडू शकतात, त्यामुळे थोडंसं दूध जे आहे आपण कपामध्ये वेगळं करून घेतलेलं आहे. बाकीचं दूध आपण तापवायला ठेवू. दूध आता आपण तापत ठेवलेलं आहे. इथे मी बारा ते पंधरा बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. ते छानसं भिजत घातलेलं होतं आणि ते भिजून झालेले आहेत. म्हणजे साधारणतः दीड ते दोन तासासाठी बदाम मी इथे भिजत ठेवलेले होते आणि ते छानसे भिजलेले आहेत. याची पेस्ट आता आपण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बदामाचे काप घेतलेले आहे आणि थोडंसं दूध घालून याची पेस्ट आपण बनवून घेऊया. आणि बदामाची ही पेस्ट आपली रेडी आहे. आता इथे आपण कपामध्ये जे दूध काढून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये तीन चमचे व्हेनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे आणि छानशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे एक लिटर दुधासाठी आपण तीन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, जी एकदम परफेक्ट आहे. चमचा म्हणाल तर जो नाश्त्यासाठी आपण यूज करतो त्याच चमच्याच्या प्रमाणामध्ये आपण पावडर घेतलेली आहे. कारण बदाम शेक जे आहे ते आपण जास्त घट्टही नाही करणार आहोत आणि जास्त पातळही नाही करणार आहोत. मीडियम कन्सिस्टन्सीमध्येच आपण हे बनवून घेणार आहोत. आता जे दूध आपण तापत ठेवलेलं होतं ते पाहू शकता खूप छानसं तापलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे दोन वाट्या साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाणही इथे आपण कमी किंवा जास्त करू शकतो. आता दुधामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवली होती ती टाकून घेऊयात आणि छानसं हलवून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ हे दूध जे आहे चमच्याच्या साहाय्याने आपण ढवळून घ्यायचं आहे, कारण गरम दुधामध्ये कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या लवकर पडतात, त्या गुठळ्या होऊ नये म्हणून दूध आपण छानसं ढवळून घेणार आहोत. आता दुधामध्ये बदामाची पेस्टही टाकून घेऊयात आणि छानसं याला हलवून घ्यायचं आहे. इथे मी बदामाची साल जी आहे ती काढलेली नाही आहे. तुम्ही हवे असल्यास बदाम भिजवल्यानंतर त्याची साल काढून त्याची पेस्ट बनवूनही मिक्स करू शकता, पण मला पर्सनली बदामाची साल न काढताच मिल्कशेक केलेला आवडतं, त्यासाठी मी साल इथे काढलेली नाही आहे. मी असाच त्याचा वापर केलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता दूधही हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला थोडा वेळ आपण असंच चमच्याने हलवून घेत राहायचं आहे, ज्यामुळे दूध छानसं घट्ट होईल.
आणि इथे पाहू शकता दुधाला छानसा घट्टपणा आलेला आहे, त्यामुळे दूध आपण जास्त नाही शिजवणार. आता गॅसची फ्लेम आपण ऑफ करून घेऊयात. आता पातेलं गार होईपर्यंत आपण हे असंच ठेवून देऊया. पातेलं छानसं गार झालं मगच आपण हे भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. छानसं गार झालं की मगच आपण हे सर्विंगसाठी घ्यायचं आहे. आता हे पातेलं गार झाल्यानंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवेन आणि मगच मी तुम्हाला याचं फायनल रिझल्ट दाखवेन. आणि हे पहा, आपलं हे custard badam shake फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरनं तुम्ही याचा रिझल्ट पाहू शकता. आधीची थिकनेस कशी होती आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतरनं किती छानसं घट्ट झालेलं आहे. आता हे आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. तुम्ही पाहू शकता याचा घट्टपणा किती छानसा आलेला आहे. खूपच टेस्टी आपलं हे custard badam shake बनवून रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये बदाम आहे, त्यामुळे हे आरोग्यालाही खूपच हेल्दी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हे custard badam shake कसं वाटलं. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला नक्की मिळेल. तोपर्यंत भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. Thanks for watching.